खूप दिवसापासून वाट बघत होते की बापा पीक विमा कधी मिळणार आहे. अखेर दोन हजार वीस चा अखेर पीक विमा मंजूर. अखेर प्रतिक्रिया संपली आहे. धाराशिवच्या शेतकऱ्यांना मोठी खुशखबर आणि खरीप दोन हजार वीस चा एक दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये लढत असलेल्या तीन लाख तीस हजार शेतकऱ्यांना मिळणार हक्काचे पैसे. राज्य शासन आणि कोर्टाच्या वितरित मार्गाचा मोकळा. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. अनेक अनेक वर्षापासून निलंबित किंवा असलेला आणि कायदेशीर कपाटात अडकलेला खरीप हंगाम दोन हजार वीस चा पीक विमा वाटप करण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. हा विषय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला होता आणि निकाल लागून तांत्रिक बाबीमुळे पैसे मिळण्यास विलंब होत होता. मात्र शेतकरी नेते आणि यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या अथक पाठपुरावाने कायदेशीर लढा लढल्यामुळे शेतकऱ्याच्या पदरामध्ये अखेर न्याय न्याय पडला आणि लवकरच शेतकऱ्याच्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जाणार आहे. रक्कम वितरणाची रक्कम, स्वरूप, लाभार्थ्याची संख्या या महत्वाचे निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे तीन लाख तीस हजार हून अधिक शेतकरी पात्र शेतकऱ्यांना मोठी आर्थिक दिलासा दिलासा मिळणार आहे. मंजूर झालेला एकूण रक्कम सुमारे दोनशे वीस कोटी रुपयाच्या घरात आली आहे. या रकमेची विभागण्याची दोन टप्प्यामध्ये टप्प्यामध्ये करण्यात आली आहे. यातील पहिला रक्कम म्हणजे कोर्टाच्या जमा झाल्याची पंच्याहत्तर कोटी रुपयाचा मिळण्याची व्याज पकडून होणाऱ्या शहाऐंशी कोटी रुपयाची रक्कम जी थेट शेतकऱ्याला मिळणार आहे. तसेच राज्य शासनाकडून पीक विम्याच्या कंपनी दिले जाणाऱ्या सुमारे एकशे चौतीस कोटी रुपये आता कंपनीला न देता थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही रक्कम ही रक्कम हप्त्याच्या असल्याची हक्काची असल्यासाठी शेतकऱ्याचा मोठा आधार मिळणार आहे. एकूण पाचशे कोटीची भरपाई आणि पुढील अपेक्षा धाराशिवच्या आणि सर्व जिल्ह्याच्या या लढ्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्याला देखील याचा लढा देखील पीक विमा मिळणार होता, हे देखील उल्लेखनीय आहे. याची ताजी एकशे वीस कोटी रुपयाच्या वितरण होणाऱ्या दोन हजार वीस चा अखेर खरीप हंगाम हंगामातील धाराशिव शेतकऱ्याच्या मिळणाऱ्या एकूण रकमेचा आता सुमारे पाचशे कोटी रुपयापर्यंत पोहोचला आहे. ही जी ही एक रक्कम उपलब्ध मानली जाते आणि या विजयामुळे सर्व शेतकऱ्यांचं समाधान वातावरण असून आता याच्यावर धाराशिव जिल्ह्यातील दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसच्या प्रलंबित विमा प्रश्न तसेच बीड, नांदेड आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे रखडलेले पीक विम्याचे प्रश्न लवकरात लवकर मार्ग लागतील असा अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सध्या या पीक विम्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झाला असून प्रशासकीय अहवालाच्या प्रतिक्रिया सुरू आहे. राज्यात चौतीस जिल्ह्यामध्ये शहाऐंशी लाख शेतकऱ्याचा याचा लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचा याच्या पीक विम्यासाठी केस टाकली होती आणि ही केस सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यामुळे याला प्रलंब म्हणजे याच्यामध्ये कालावधी लागला आहे, पण कालावधी लागला असला तरी बी सर्व कंपनी आणि सर्व शेतकऱ्यांनी याची केस जिंकलेली आहे आणि सर्व शेतकऱ्याच्या दोन हजार वीस चा पीक विमा अखेर मंजूर झालेला, रब्बीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटला लवकरच त्यांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात होईल आणि त्याच्या डीबीटीच्या माध्यमातून थेट त्याच्या अकाउंटला पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्याचा दोन हजार वीस चा पीक विमा थकला होता त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचित करा. म्हणजे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अफवावर विश्वास ठेवू नका आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.